आदिवासी गोंड गवारी जमातीचे सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू आहे. त्यांच्या विविध मागण्यांसाठी हे आमरण उपोषण करण्यात आले आहे. तर सव्वीस जानेवारीपासून आम्ही आंदोलन करत आहोत, तरीही सरकारने अजून आमची दखल घेतली नाही. सुप्रीम कोर्टाने अठरा डिसेंबर रोजी दिलेला जो निर्णय आहे त्यामध्ये वाघोबा नागोबा ढालपूजा ही आमची संस्कृती आहे, या संस्कृतीचं पालन करण्यात यावं. मात्र एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जी आरमध्ये आमची संस्कृती गंगा यमुना जमुना दाखवण्यात आली आहे, याला आमचा विरोध आहे. शासनाने एक जानेवारी रोजी अध्यादेश काढण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र त्यांनी ते पूर्ण केले नाही. आमच्या मागण्या तात्काळ पूर्ण झाल्या नाही तर संपूर्ण समाज रस्त्यावर उतरेल असा इशारा आंदोलकांनी केला आहे.
माझी आम्ही सव्वीस जानेवारीपासून बसलेलो आहे. आ- आज आम्हाला अकरावा दिवस आहे आणि शासनाने अजूनही आमची दखल घेतलेली नाही आहे. आमची जी मागणी आहे अत्यंत साधी आणि सोपी आहे. सुप्रीम कोर्टाने जो अठरा डिसेंबरला दिलेला जजमेंट आहे, पॅरा नंबर त्र्याऐंशी नुसार जे आमची जी संस्कृती दर्शवली गेलेली आहे आदिवासी गोंड गोवारी जमातीची, ती वाघोबा नागोबा ढालपूजा ही आमची संस्कृती आहे. त्या संस्कृतीचं पालन करण्यात यावं. पंच्याऐंशीच्या जी आरमध्ये जे आमची सुखी सं- संस्कृती दर्शवल्या गेली गेलेली आहे, गंगा जमुना यमुना ही आमची संस्कृती नसून आमची जी संस्कृती आहे वाघोबा नागोबा ढालपूजा आहे, तर त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. आणि अध्यादेश जो शासनाने सांगितलं होतं की एक जानेवारीला तुमचा अध्यादेश काढू, आपल्याला विनंती करतो की आपण एक जानेवारीला अध्यादेश काढण्यात यावा, अन्यथा शासन समाज संपूर्ण समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. रस्ता रोको आंदोलन आहे. जर आज तुम्ही ऐकले नाही तर संपूर्ण महाराष्ट्रच नाही, पूर्ण विदर्भ भारतभर त्याचा प्रसाद उमटेल. कारण की आमची जी जमात आहे, आमची ब- मध्य प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेश अ, या ठिकाणी सुद्धा आहे. शासनाने समजून घ्यावं, जर तुम्ही आज आमचा अध्यादेश काढला नाही तर संपूर्ण विदर्भात जाम तर होईलच होईल, यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतामध्ये सुद्धा तुम्हाला त्याचा प्रसाद पाहायला मिळेल. ह्याच द्यायचा होता की शासनाने अजूनही आमच्यापर्यंत अध्यादेश काढला नाही, त्यांनी दिलेला शब्द पाळलेला नाही. दोन हजार चौदा मध्ये एक माननीय गडकरी साहेब, माननीय मुख्य उपमुख्य माननीय उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांनी शब्द दिला होता. त्यासोबतच आता ज्या दोन आम्ही जो मोर्चा काढला होता भव्य स्वरूपामध्ये चौदा डिसेंबरला, त्यामध्ये सुद्धा आदि आदिवासी मंत्री तसेच उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब तसेच मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी सुद्धा शब्द दिला होता की एक जानेवारीला वाणीला एक जानेवारीला आम्ही तुमचा अध्यादेश काढू. त्यांनी अजूनही काढलेला नाही. आमची मागणी सरळ आणि साधी आहे की अध्यादेश काढावा आणि या जन आक्रोशाला शांत करावं.